अणदूर येथील प्रसिद्ध संस्कृत शिक्षिका शशिकला पाटील यांच्या अमृतमहोत्सवी कार्यक्रमात ग्रंथतुला, सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना देणगी, प्रसिद्ध हास्य कलाकार दीपक देशपांडे यांचा हास्य कल्लोळ कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास मॅडमचे अनेक विद्यार्थी, बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवाहर विद्यालय अणदूर येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापिका शशिकला पाटील यांचा अमृत महोत्सव अनेक सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांची ग्रंथतुला व धान्यतुला करून पुस्तके, धान्य व 25,000 रुपयांची देणगी यमगरवाडी येथील भटक्या विमुक्त परिषदेच्या एकलव्य विद्यालयास देण्यात आली. लातूर येथील जनकल्याण निवासी विद्यालय, जे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी काम करते, त्या संस्थेस 25,000 रुपये देणगी, तसेच संवेदना प्रकल्प, जो दिव्यांग मुलांसाठी मदत करतो, त्यास 25,000ची देणगी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. पाटील मॅडम यांचा अनेक मान्यवर, माजी विद्यार्थी, बचत गटाच्या महिलांनी सन्मान केला. यावेळी श्री शिवयोगी शिवाचार्य महास्वामी, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, उद्योगपती दत्ताभाऊ कुलकर्णी, उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, महादेव अप्पा आलुरे, प्राचार्य उमाकांत चनशेट्टी, डॉक्टर अनिता मुदकण्णा, सरिता मोकाशे, अविनाश मोकाशे, डॉक्टर रुपाली कानडे, संजीवनी आलुरे आदी मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी धनराज मुळे, सिद्धाराम धमुरे, डॉक्टर सत्यजित डुकरे, शीतल पाटील, शिवकुमार पाटील आदींनी परिश्रम घेतले.